राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
वाशिममध्ये मुसळधार पाऊस, वाहने पाण्यात बुडाली. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला असून त्यामुळे रस्त्यावर एवढं पाणी वाहू लागलं की वाहनांची चाकेसुद्धा पाण्याखाली गेली. वाशिम जिल्ह्यात अनेक भागात वादळी पाऊस झाल्याने जिल्ह्यातील कारंजा शहरात आभाळच दाटून आलं. शहरातील सर्व प्रमुख रस्ते पावसाच्या पाण्यात गेले तर अनेक रस्त्यांवर कमरे एवढं पाणी वाहू लागलं. शहरातील डफनीतुरा, मालीपुरा आणि दिल्ली बेस भागात अर्ध्याहून अधिक लोकांची वाहने पाण्यात बुडालेली दिसली आणि लोक आपली वाहने पाण्यात नेताना दिसले. शहरातील हसमनी नगर परिसरात पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे विक्रेत्यांचे ड्रम रस्त्यावर वाहू लागले तर पस्तीस मिनिटांच्या या पावसाने कारंजा शहराची दुरावस्था झाली. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पेरणी सुरू केली होती. या मुसळधार पावसाने शेतातील माती आणि पेरणी केलेली पिके वाहून गेल्याची माहिती आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.